डेमो बघितला आहे ते तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. जराशी जरी तुम्हाला आजचा जे काही व्हिडिओ आहे ते आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करून टाका. कुणी आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर लगेच तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण तुमचा भाऊ म्हणजे या चॅनलवरती अशाच प्रकारे एकदम जबरदस्त Reels Editing शिकवत असते. तर खूप दिवसानंतर आपण व्ही एनवरती आजचा व्हिडिओ केलेला आहे. काही विषय नाही, आपल्याला व्ही एनवरती जितका म्हणजे तुम्ही सपोर्ट करत नाही त्यामुळे आपण व्ही एनचा व्हिडिओ करतच नाही. तर काही विषय नाही, आजचा आपण केलेला आहे. बघू आजच्या व्हिडिओला कसा रिस्पॉन्स भेटेल तुमचा. तर जास्त भेटला तर नक्कीच आपण पुढचा व्हिडिओ पण व्ही एनवरती करूच. आणि आजच्या व्हिडिओचं जर मटेरियल जर बघायचं झालं तर आपल्याला काहीच मटेरियल लागणार नाही, फक्त एक qr code लागणार आहे. ते qr code तुम्हाला या व्हिडिओमध्ये कुठं पण स्क्रीनवरती दिसणार आहे. फक्त तुम्ही या व्हिडिओला नाही स्किप करता शेवटपर्यंत बघत राहायचं आहे. स्क्रीनवरती तुम्हाला दिसले की नाही स्क्रीनशॉट मारून घ्यायची आहे. तर आता स्क्रीनशॉट मारल्यानंतर काय करायचं आहे, तुम व्ही एन ॲप तुमच्याकडे जर नसेल तर प्ले स्टोअरला तुम्हाला इझिली प्रकारे भेटून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर व्ही एनला इथून अशा प्रकारे ओपन करायचं आहे. आता व्ही एनला इथून ओपन केल्यानंतर इथं बघू शकता वरती इथं स्कॅनरचा ऑप्शन दिसून जाईल, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता एका कोपऱ्यात आपलं गॅलरीचा ऑप्शन दिसून आलेला आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर आता जे स्क्रीनशॉट तुम्ही मारलेली आहे ती स्क्रीनशॉट अशा प्रकारे ॲड करायची. त्यावरती म्हणजे एकदा सिलेक्ट करायचं आहे. सर्वात आधी इंटरनेट ऑन नसेल तर तुम्ही तो ऑन करून घ्या, तर काही विषय नाही. ऑन केल्यानंतर तुम्ही इथपर्यंत येणार आहात. आणि इथं आता इथं खालती तुम्हाला इथं डाउनलोडचं ऑप्शन दिसून जाईल. तर मग यूज टेम्पलेट येत आहे, तर मी डाउनलोड करून दिलं आहे. तर तुम्ही इथून डाउनलोडच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर यूज टेम्पलेटवरती क्लिक करायचं आहे. आता इथून काय करायचं आहे, ज्या फोटोवरती तुम्हाला व्हिडिओ करायचे आहेत ते फोटो अशा इथून सिलेक्ट करायचे. समजा मी करून दाखवतो, तर मग आपण या भावाचे करू का. तर अशा प्रकारे काय करायचे, जे काय तुमचे फोटो असतील ते ॲड करायचे आहेत. आणि इथं खालती नेक्स्ट ऑप्शन येईल तुम्हाला, त्यावरती क्लिक केल्यानंतर आता इथं आपला फायनल व्हिडिओ एकदम बनवून रेडी होणार आहे. तर मी दाखवतो, काय विषय नाही, फक्त लोड होत आहे, थोडंसं वेट करायला लागेल, काय विषय नाही. आणि मित्रांनो, आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर आता तरी लाईक करून घ्यायचं आहे, कारण तुमचा भाऊ म्हणजे याच्यावरती असंच बघायला काहीतरी नवीन एकदम जबरदस्त प्रकारे शिकवत असते. तर थोडंसं वेट करायचं आहे. बघू शकता मित्रांनो, आता इथं आपलं बनवून रेडी झालेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तर इतकंच होतं मित्रांनो. कसा वाटला व्हिडिओ काय नाही ते मला मग नक्कीच कमेंटमध्ये सांगून जा. आणि अशाच प्रकारे काहीतरी नवीन तुम्हाला आपल्या चॅनलवरती शिकवलं जाते, त्यामुळे सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तर इतकं होतं. कसा वाटला व्हिडिओ काय नाही ते मला नक्की कमेंटमध्ये सांगून जा. मग भेटू एखाद्या पुढच्या एखाद्या जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे जे काय बाकीचे व्हिडिओ आहेत ते बघत राहा आणि एकदम खतरनाक टॉप लेवल एडिटिंग तुम्ही पण करायला नक्की शिका. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोमध्ये जय हिंद, जय महाराष्ट्र.